नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. निमखेडी येथील आनंद मातेची यात्रेला झाली सुरुवात. गावातून तगतराव काढून केला देवीचा उत्सव साजरा. निमखेडी येथील आनंद माता यात्रेला आजपासून सुरुवात झाली. सालाबादाप्रमाणे यावर्षी संपूर्ण गावातून तगतरावाची मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येक घरोघरी तगतरावाची पूजा करून नारळ फोडण्यात आले. या वर्षाची आनंद मातेची यात्रा आनंदात साजरा करण्यात आली. प्राचीन काळापासून आनंद मातेची यात्रेचे परंपरा सुरूच आहे. पंचक्रोशीतील वरखेडी, कुंडाणे, आर्वी, बिलाडी, वडगाव, शिरडाणे, जापी या गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या यात्रेत सामील होतात. या यात्रेत खेळणी, पाळणे, स्टॉल विक्रेते आलेले असतात. लोकनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. भीमानामा तमाशाचे यावेळी आयोजन केले होते. उद्याही 28/8/19 रोजी यात्रेनिमित्त कुस्त्यांचेही गावकऱ्यांनी आयोजन केले आहे. बक्षिसे भांडी दिले जातील असे उपसरपंच श्री दत्तात्रय साहेबराव पाटील यांनी ही माहिती दिली. या गावातील सर्व ग्रामस्थ यात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज निमखेडी गावातील आनंददेवीची यात्रा आहे. दिनांक 27/8/2019, वार मंगळवार. हा फार युग समजावा. देवीला दोन वार लागतात, मंगळवार आणि शुक्रवार. आणि जे आज जापी, शिरडाणा, वडगाव, बिलाडी, आर्णी, कुंडाणे, वरखेडे हे आज पंचक्रोशी लोकांचा, भक्तांचा फार जल्लोष झालेला आहे, गर्दी झालेली आहे. आणि गावाचा जल्लोष बघून गावकऱ्यांना एकदम आनंद वातावरण आहे. दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये हर सालाबाद तगतराव मिरवणूक काढण्यात येते, ती काढली जाते. विविध प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. साल बाजाप्रमाणे आलेले भक्त. आणि दुसरी गोष्ट, आजचे जे कलाकार आहेत एकदम नावाजलेले कलाकार आहेत, बिका भीमा हे आज त्यांचं आगमन झाले. आता हाजरीचा वेळ झालेली आहे, हाजरी सुरू होते. उद्या दिनांक 28/8/2019 रोजी कुस्तींची दंगल आहे. ज्या कुस्तीचे मल्ल असतील त्यांच्यावर इनाम ठेवले जातील. आणि आमच्या गावाचे जे पंच कमिटी असतील, एकच विनंती मल्लांना की शांततेत कुस्त्या पार पडा. सगळ्यांना इनाम योग्य लाईनशीर दिल्या जाईल, घाई करू नये काय. दुसरी गोष्ट, जी मल्लांचा जो घोळ होतो, आम्ही आजूबाजूच्या परिसरात ऐकतोय, ते आम्हाला पटत नाही येते. आमच्या गावकरी एकदम सावधगिरीने आहेत, पण मल्लांनी ती सगळी शांतता पाळायला पाहिजे अशी आमची.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.